सुटला सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सोन्या ड्रायव्हरचा.
सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6 मध्ये फायनल साठी गाडी पात्र तास क्रमांक 4 वरून नवी गाडी गणेश परवान पंढरपूर ही गाडी फायनल साठी पात्र.
आम्ही नाही बघत, पंचाना पंचाना बघायला हवा.
तास क्रमांक 5 वरून नवली गाडी आयगावदी प्रसन्न सचिन शेठ चाळके लोटे श्री स्वप्नील दीपक शिंदे चिपळूण जानाबाई बैलगाडी संघटना सरपंच श्री नारायण विठ्ठल कांदे चिखल चिखल सेमाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. दोन्ही जिल्हा बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.
वळवा राहिलेला 7 वळवा फौजी तो दुसऱ्या सीमेचे ऑब्जेक्शन तेवढे घ्यावे बघून. आता सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली.